राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 4 नोव्हेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होते चांगली वाढ. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 558 क्विंटल, कमीत कमी 4100, सर्वसंत्र 4310, जास्तीत जास्त 4520 रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा आवक 681 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंत्र 4300, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती जळकोट आवक 419 क्विंटल, कमीत कमी 4275, सर्वसंत्र 4421, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 23 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंत्र 4300, जास्तीत जास्त 4511 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक 19,410 क्विंटल, कमीत कमी 3911, सर्वसंत्र 4550, जास्तीत जास्त 4701 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.